श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला पुण्यतिथीच्या सप्ताहानिमित्त स्वामी महाराजांच्या प्रगट दिनापासून तर समाधीपर्यंत महाराजांचा व्हिडिओ आपल्याला शॉर्टकट सांगायचा प्रयत्न करणार आहे, कारण एवढा सांगणं शक्य नाही. परंतु स्वामी महाराज ज्यावेळेस आपण विचार करतो की स्वामी महाराजांनी कोणता जप केला नाही, कोणता तप केला नाही, कोणता गुरु केला नाही, कोणत्या आईच्या पोटी जन्म घेतला नाही, स्वामींचं कार्य आपण खरं म्हणजे समजून घेतलं पाहिजे. ज्यावेळेस स्वामी महाराजांचा जन्म आपण विचार करा कसा झालेला आहे की पंजाब राज्यामध्ये चिलीखेडी गावामध्ये जमीन दुभागून एक 7 वर्षाचं बालक जन्माला आलं आणि श्री स्वामी समर्थ नावाने 150 वर्ष महाराजांनी श्री स्वामी समर्थ नावाने कार्य केलं. त्यामध्ये मलेशिया असेल, चीन असेल, संपूर्ण भारतभर भ्रमंती करून दुःखितांचे प्रश्न सोडवले आणि दुःखितांना मार्ग दाखवला. आणि महाराज 150 वर्ष कार्य केल्यानंतर महाराज पिठापूर या ठिकाणी सुमतीच्या घरी भिक्षा मागण्यासाठी गेले. ज्याने भिक्षा मागितली आणि मा भिक्षा दे, आणि मा भिक्षा दे म्हणल्यानंतर सुमती माताने भिक्षा दिली आणि भिक्षा दिल्यानंतर तिने सांगितलं की माझा 2 मुलं अपंग आहेत, तुमच्यासारखा मुलगा मला द्या. असं म्हणल्यानंतर स्वामी महाराजांनी श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून तिथं जन्म घेतला आणि श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून जन्म घेतल्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांनी 150 वर्ष श्रीपाद श्रीवल्लभांनी कार्य केलं. 150 वर्षामध्ये 14 वर्ष ते पिठापूर या ठिकाणी थांबले आणि बाकीचे 136 वर्ष ते कुरमपूर या ठिकाणी थांबले. म्हणजे विशेष असं आहे की दत्त ठिकाणी आपण जर 14 रुपये जर टाकली तर आपले मनात दानपेटी जर टाकली तर आपली इच्छा पूर्ण होते. असं 150 वर्ष महाराजांनी श्रीपाद श्रीवल्लभांनी कार्य केलं आणि ते गुप्त झाले. कुरमपूर या ठिकाणी गुप्त झाले, कुठेही समाधी घेतल्याचा उल्लेख नाही. त्यानंतर त्यांनी आंबेच्या पोटी गुरुचरित्रामध्ये वाचा असे शनी प्रदोष साधून आंबेच्या पोटी नृसिंह सरस्वती म्हणून स्वामी महाराजांनी जन्म घेतला आणि 100 वर्ष नरसोबाची वाडी आणि गाणगापूर या ठिकाणी महाराजांनी कार्य केलं आणि दुःखितांचे प्रश्न सोडले, त्यांना मार्गी लावले. त्यानंतर त्यांनी सांगितलं आम्ही कर्दळी वनात गेलो आणि स्वामी महाराज कर्दळी वनात गेले. कर्दळी वनात गेल्यानंतर 300 वर्ष त्यांनी तपस्या केली आणि 300 वर्ष तपस्या केल्यानंतर त्यांनी एक लाकूड तोड्यानिमित्त ठरवा आणि लाकूड तोडीत असताना त्याच्या हातात कुऱ्हाड खाली पडली आणि स्वामी महाराजांच्या मांडीवरती पडली आणि पडल्यानंतर स्वामी महाराज समाधीतून उठले आणि तो लाकूड तोड्या घाबरला. लाकूड तोड्या घाबरल्यानंतर महाराजांनी तेव्हा सांगितलं, तू घाबरू नको, तू निमित्त आहे, आमची वेळ झालीच होती, तू मात्र निमित्त झालास, असं म्हणून तेव्हा आशीर्वाद दिला आणि सांगितलं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. महाराजांनी तेव्हा अभिवचन दिलं आणि तो लाकूड तोड्या गेला. महाराज तिथून निघाले. महाराज तिथून निघाल्यानंतर तव महाराज मंगळवेढ्यामध्ये आले. मंगळवेढ्याच्या जंगलामध्ये आले. तिथं आल्यानंतर महाराजांची बसप्पा संघ भेट झाली. तब्बल 12 वर्ष महाराज मंगळवेढ्याला होते आणि मंगळवेढ्यामध्ये महाराजांनी बऱ्याच काही लोकांना लोकांचे प्रश्न सोडले, लोकांना दुःखातून मुक्त केलं. त्यानंतर महाराज तिथून निघाले आणि महाराज पंढरपूर आले. पंढरपूर आल्यानंतर महाराज 2 वर्ष तिथं थांबले. 2 वर्षानंतर महाराज तिथून मोहोळ आले. मोहोळ या ठिकाणी महाराज 1 वर्ष थांबले आणि तिथून तब्बल महाराज अक्कलकोटला आले. अक्कलकोटला आल्यानंतर महाराज तब्बल 22 वर्ष तिथं थांबले. पण अक्कलकोटला ज्यावेळेस महाराज आले, एका सेवेकऱ्याच्या घरी बसेल असताना महाराजांना प्रश्न केला, महाराज तुम्ही कुठून आलात? त्यावेळेस महाराजांनी सांगितलं, आम्ही कर्दळी वनातून आलो. बघा कसा संदर्भ लागत आहे. गुरुचरित्रामध्ये सांगितलं आम्ही कर्दळी वनात गेलो, स्वामी चरित्रामध्ये सांगितलं आम्ही गुरुचरित्रात कर्दळी वनातून आलो. म्हणजे हा जो 750 वर्षाचा कालावधी आहे, ह्या 750 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराजांनी दुःखितांचे प्रश्न सोडले, वेगवेगळे फक्त अवतार घेतले. मात्र स्वामींचा श्री स्वामी समर्थ हाच मूळ अवतार होता. आणि अक्कलकोट या ठिकाणी महाराजांनी समाधी घ्यायचं फक्त नाटक केलं आणि महाराजांनी समाधी घेतली. आणि समाधी घ्यायच्या वेळेस महाराजांच्या महानिर्वाणाच्या दिवशी महाराज एक ताप आला थोडासा आणि फक्त तोंडातून एक मोत्यासारखा एक छोटासा खडा बाहेर पडला आणि सांगितलं, जो कोणी अनन्य भावानी माझा श्रवण येईन, माझी सेवा करीन, अनन्य भावाने माझा श्रवण येईन आणि माझं तो काव्य करीन, मी त्याच्या पाठीशी राहीन. आणि महाराजांनी पुन्हा एकदा सांगितलं, मैं गया नाही मैं जिंदा हूँ. आजही आपण अक्कलकोटला गेलात तर महाराज भेटतातच, हे मात्र त्रिकालबाधित सत्य आहे. आणि आपण अनन्य भावाने श्रवण जर महाराजांना गेलो आणि आपण जर अक्कलकोटला गेलो तर आपली इच्छा पूर्ण होते. हा व्हिडिओ जो कोणी शेवटपर्यंत पाहतो त्याची इच्छासुद्धा ही पूर्ण होते. एवढी ताकद स्वामी महाराजांमध्ये आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.